महत्वाकांक्षा राक्षसी तर पृथ्वीराज चव्हाणांची महत्वाकांक्षा काय चेटकिणीची आहे का, असा प्रतिसवाल अजित पवारांनी काँग्रेसला केलाय. दसऱ्याला पुण्यात राष्ट्रवादीचा मेळावा घेण्यात येणार आहे, त्यानिमित्ताने ते पत्रकारांशी बोलत होते. महाराष्ट्रातली आघाडी राष्ट्रवादीच्या राक्षसी महत्वाकांक्षेमुळेच तुटली असं वक्तव्य काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी केलं होतं. याच वक्तव्याला अजितदादांनी प्रत्युत्तर दिलंय. एवढंच नाही तर सिंचन प्रकरणातही आपली काहीही चूक नसल्याचं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या काँग्रेसच्या जाहिरातीवरही टीका करायला अजितदादा विसरले नाहीत. या जाहिरातीत मुख्यमंत्री सह्या करताना दिसतात, प्रत्यक्षात मात्र त्यांनी फाईल चढवण्याचंच काम केलंय असं अजितदादा म्हणाले. बघूया नेमकं अजितदादांनी सोनिया गांधी आणि सिंचन घोटाळ्याबाबत काय म्हटलंय.
माझी राजकीय यांची चटणीची त्याच्याबद्दल हे फार चुकीचं आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुख्यमंत्रीपद घ्यायचं असतं तर तुम्हाला माहिती नाही, 2004 सालीच घेतलं असतं ना. चुका केलेल्या असतील तर होईल ना. मी तेच सांगतोय महाराष्ट्रातल्या जनतेला, मी चूकच केली नाही. मी जर कुठल्याही परिस्थितीमध्ये फाईल जी आली, जे IAS ऑफिसरांनी, जे सेक्रेटरी लोकांनी फाईल पाठवली, जे चीफ इंजिनियरनी फाईल पाठवली, ती ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नंतर AC नंतर CE नंतर एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणजे सेक्रेटरी रँकचा माणूस, अशी जी फाईल येते ती फाईल जी आली त्याच्यावर मी सही केली. त्यांनी मला सांगितलं की ही फाईल योग्य आहे, तपासलेली आहे, सगळ्या गोष्टी नियमाप्रमाणे. जर ज्या अधिकारी आमच्या हाताखाली काम करतात त्यांनी फाईल जर तशी पाठवलेली, त्यांनी तशी फाईल पाठवल्यानंतर मी जर मंत्री म्हणून ओव्हररूल केलं असतं, नाही ABC ला काम न देता EFG ला काम द्या किंवा XYZ ला काम द्या, तर माझा संबंध येईल ना.
सुशिक्षित आणि सुसंस्कृत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपचे केंद्रीय